काढायचं कसं? तर मित्रांनो विचार करा, आपण शिवाजी महाराजांचे मावळे.
जन संवाद, खुला मंच, खुली बहस.
छत्रपती शिवाजी महाराज की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम. भवानी जय भवानी जय श्री भवानी जय माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, एवढा कमी आवाज मुघलपुऱ्यात गेला पाहिजे. शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, अगदी प्रेमी पासून बांगलादेशच्या हिंदूंना स्वराज्य मिळवणारं नाव आहे. अगदी प्रेमी पासून कर्मवीर संभाजी महाराज की. आणि आता अंजली देणार आहे, ही श्रद्धांजली ही ते मेले अशा शब्द प्रयोगाची नसून, कारण ते हिंदू होते म्हणून त्यांना निशाणा बनवला गेला, म्हणून त्यांच्या बलिदानासाठीची श्रद्धांजली आपण या ठिकाणी देणार आहे. मी मंचावरील ओम शांती शांती शांती. या ही जी शांती आपण आता या ठिकाणी व्यक्त केली, ही जी श्रद्धांजली वाहिली, ती बांगलादेशमध्ये केवळ हिंदू धर्म सोडायचा नाही, त्यासाठी औरंगजेबाच्या समोर सुद्धा धर्म सोडला नाही, त्यांनी निजामाच्या समोर सुद्धा धर्म सोडला नाही, आणि म्हणून तुम्ही आज हिंदू आहात. मी तुमच्या पूर्वजांना नमन करून या कार्यक्रमाचा सुरुवात करतो. मित्रांनो, आज निजामाची तर स्थिती नाहीये ना, बोलायचं आहे का? औरंगजेबाची आहे का?
तरीही स्मरून आपण लढायचंय. आपल्या येणाऱ्या मुलांसाठी सुरक्षित महाराष्ट्र द्यायचा आहे, सुरक्षित हिंदुस्थान द्यायचा आहे. द्यायचा आहे का नाही? मला माहितीये सिल्लोड मध्ये काम करणं किती अवघड आहे. आजचा हा मोर्चा बांगलादेश मधल्या जिहाद्यांनी बांगलादेश मध्ये हिंदूंवर केलेल्या अत्याचारासाठी आहे आणि भाईचाऱ्याच्या गप्पा मारणाऱ्या लोकांनी आज दुकानं बंद ठेवलेली नाही, फक्त हिंदूंचे दुकानं बंद आहे. मी गाडीतून येत असताना मी विचारत होतो पोलीसला, का हा हे एरिया कुठला आहे, हा कुठला आहे, दुकानावरची नावं वाचित होतो. ज्या ज्या दुकानावर हिंदू नाव होतं ते दुकान बंद होतं, ज्या ज्या दुकानावर मुसलमान नाव होतं ते दुकान चालू होतं. अरे बांगलादेश मधल्या जिहाद्यांच्या विरुद्धच्या या मोर्चात जर तुम्ही आमचे भाऊ होत नसाल तर तुम्हाला भाऊ भाईचारा कसा दाखवायचा? आजचा मोर्चा तर स्थानिक मुद्द्यावर नाहीये, कुठल्या स्थानिक मुसलमानाच्या विरुद्ध नाहीये, सीमापारच्या बांगलादेशच्या मुसलमानच्या विरुद्ध आहे. आणि मग दुकान बंद का नाही ठेवलं? खरं म्हणजे हे तुमची आमची भोळी आशा आहे, असं होणारच नाहीये. सगळे जिहादी एक आहे, यात शंका ठेवू नका. आणि म्हणून आज आपल्याला या सिल्लोडच्या पवित्र भूमीतून, ज्याला मी व्हिडिओ बनवताना म्हणलं होतं का हा सुद्धा बांगलादेश आहे, सिल्लोड सुद्धा एक प्रकारे बांगलादेशाच्या दिशेने आहे. भाषेच्या नावाने बांगलादेश बनला. काय म्हणजे आम्ही इस्लामच्या नावाने बांगलादेश नाही बनवत आहे, आम्हाला पाकिस्तान, पश्चिमी पाकिस्तान बरोबर राहायचं नाहीये, आम्ही सगळे बांगला भाषी आहोत आणि आम्हाला पंजाबी पश्चिम पाकिस्तानचं नेतृत्व नकोय असं म्हणून बांगला भाषेसाठी ज्यांनी आंदोलन केलं, भोळे भाबडे हिंदू तिथं राहिले, कारण त्यांना वाटलं की हे भाषेचं आंदोलन आहे. परंतु इस्लाम पुढं भाषा काही नाहीये, ते भोळे होती आणि म्हणून त्यांचं बलिदान त्यावर पोस्ट टाकल्याने होत नाही, त्यांनी फक्त जागरण होऊ शकतं, मोर्चे काढल्याने आक्रोश व्यक्त होऊ शकतो, परंतु संघटित होऊन एक मोठी योजना बनवल्याशिवाय काही होऊ शकत नाही. आणि म्हणून काय केलं पाहिजे याची एक रूपरेषा आज मी या सिल्लोड तर माझं सिल्लोड आहे आणि म्हणून या ठिकाणी आलो. आज संध्याकाळी पाच वाजेपासून पंधरा ऑगस्ट संध्याकाळी पाच पर्यंत चोवीस तासाची महाराष्ट्रातल्या सगळ्या जागरूक लोकांची एक बैठक वेरूळ आहे, त्यात एक मोठ्या आंदोलनाची तयारी होणार आहे आणि त्याचा काही हिस्सा मी आज आपल्या समोर सांगणार आहे, कारण भारताला, महाराष्ट्राला बांगलादेश होऊ द्यायचं नाही.
मूळतः आपल्याला हे समजलं पाहिजे का बांगलादेशमधल्या हिंदूंकडनं काय चुका झाल्या त्या आपल्याकडनं होत आहे का? सरकारने काय करायचंय, तुम्ही बी काय करायचंय, सरकार पुढे नेमक्या मागण्या काय? आमचे काही मीडियाचे मित्र पण या ठिकाणी आलेले, त्यांनाही मीडियाला माहित पाहिजे का आज मागण्या काय आहे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही राज्यामध्ये जाणार आहे. मित्रांनो, आपल्याला हे माहित आहे का का देशामध्ये घुसपैठियांची संख्या किती आहे माहिती आहे? दहा कोटी. महाराष्ट्राची जनसंख्या किती? ते दहा कोटीचं बांडगुळ अंगावर घेऊन कुठलं झाड वाढेल का हो? वाढेल का? एखादं झाड असेल, एखादं झुडपं असेल आणि त्याच्यावर बांडगुळ आलं तर ते बांडगुळ काय करतं? त्याच्या मुळातला जो सगळा काही झाडासाठी रस येतो, जे पोषक तत्व येतात, त्या झाडाच्या आधी कोण घेतं? बोलत नाही तुम्ही, कोण घेतं? बांडगुळ लक्षात ठेवायचंय म्हणून तुम्हाला बोलायला होतं. कोण घेतं? आणि म्हणून दहा कोटीचं बांडगुळ अंगावर घेऊन आता पुढे जायचं का? त्यामुळे ह्या घुसखोराच्या विरुद्ध एक निर्णायक आंदोलन बनवायची गरज आहे. मित्रांनो, या हे कसं होणार याची योजना मी आपल्या समोर सांगतो. आपल्याला माहिती आहे, आता बांगलादेशमधल्या अत्याचाराला पाहून दिल्ली, गाझियाबाद एरियामध्ये काही लोकांनी काही बांगलादेशींच्या घरावर हल्ले केले. पाहिलं ना, व्हिडिओ आले असतील. त्यांनी काय झालं, आपल्याच पोलिसांनी आपल्याच लोकांना अटक करून जेलमध्ये टाकलं. कारण काय, आपल्या देशातला कायदा, आपल्या देशातली व्यवस्था ही अशी आहे की आपण घुसखोराला सुद्धा गच्ची धरून बाहेर काढू शकत नाही, कारण असं करायला जाल तर तुम्ही अपराधी ठरतात. आणि म्हणून त्यासाठी एक कायदा आहे, त्याचं नाव आहे N R C, National Register for Citizen, भारताच्या नागरिकांची लिस्ट. परंतु या दहा कोटी लोकांची अशी कुठली लिस्ट नाही आहे. यांना आधार कार्ड लगेच मिळतं, यांना राशन कार्ड लगेच मिळतं, यांना पा-, पासपोर्ट लगेच मिळतो. कदाचित भारतातल्या माणसाकडे एखाद्याकडे passport, ration card, Aadhaar card लवकर मिळणार नाही, परंतु यांच्याकडे मिळतं. मग असं असेल त्यांना बाहेर काढायचं कसं? तर मित्रांनो, विचार करा, आपण शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, सैनिक आहोत. शिवाजी महाराज असते तर काय केलं असतं? चुप बसले असते का? शेवटपर्यंत चुप बसले असते का? आणि म्हणून काहीतरी केलं असतं तर ज्या ठिकाणी संविधानमध्ये, कायद्यामध्ये सुरू होईल हे आंदोलन फक्त हिंदू समाज करणार नाही, हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रातील जनता, आम्हाला तर अपेक्षित आहे का मुसलमानही त्यात यावे, कारण आम्ही ज्या ज्या वेळी असं काही म्हणतो त्यावेळी अनेक जण म्हणतात की अहो मुसलमानाच्या देशभक्तीवर तुम्ही प्रश्न उठवतात. तर मी असं आता पाहू इच्छितो का घुसखोरांना बाहेर काढणाऱ्याच्या आंदोलनात किती मुसलमान सहभागी होत आहे.
शून्यातून सुरुवात करू. आतापर्यंत तुमचं आमचं काय भांडण असेल ते त्यासाठी थांबवू आणि सप्टेंबर पासून मुसलमान, हिंदू, ईसाई सगळे मिळून विदेशी लोकांना बाहेर काढायचंय ना, बरोबर ना? घुसखोर तर विदेशी आहे आणि म्हणून भारतातला, खास करून महाराष्ट्रातला मुसलमान किती साथ देतो आम्हाला तर डाऊट नाहीये, पण जे सेक्युलर हिंदू आहे ना त्यांना त्याचं उत्तर यातून भेटणार आहे. आणि म्हणून ते आंदोलन आपल्याला सुरू करायचं आहे. या आंदोलनासाठी आपण राज्यभरातल्या जनतेला वेळ मागतोय, वेळ, समयदान. या राष्ट्राच्या रक्षणासाठी घाम गाळणार का? किती जण वेळ देणार? समयदान मागतोय सुरेश चव्हाणके, बाकी काहीच नाही. महाराष्ट्र घुसखोर, घुसखोर मुक्त महाराष्ट्र बनवण्यासाठी समयदान. धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी दिल्याबद्दल. आणि या व्हिडिओला जे कोणी लाईव्ह स्ट्रीमवर पाहतील, कॉमेंट करतील, त्यांनीही आम्हाला संपर्क करा. तुम्ही दिलेल्या परिश्रमाच्या प्रत्येक घामाच्या थेंबाचा हिशोब देऊ आणि महाराष्ट्र घुसखोर मुक्त करू. किती घुसखोर आहे महाराष्ट्रात? देशात दहा कोटी आहे, महाराष्ट्रात किती माहिती आहे कमलेशजी? ऐंशी लाख. किती? ऐंशी लाख घुसखोर जे या देशाचे नागरिक नाही त्यांची संख्या किती? ऐंशी लाख. तुम्हाला सगळ्यांना वक्फ बोर्ड माहिती आहे, वक्फ बोर्ड माहिती आहे ना? वक्फ बोर्डाकडे पूर्ण हिंदुस्थानामध्ये किती जमीन आहे? नऊ लाख एकर. किती? पण महाराष्ट्रातल्या ऐंशी लाख बांगलादेशी, रोहिंग्या, अफगाणी, पाकिस्तानी घुसखोरांकडे एक करोड सदोतीस लाख एकर जमीन आहे. कधी कल्पना केली का? केली? वक्फ बोर्डाच्या जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा हिंदुवादी सरकारांना जे औरंगजेबाला मांडीवर बसवतात त्यांना तर आम्ही जाब विचारित राहणार. आणि असे औरंगजेब इथं जवळपास पण खूप आहे असं समजलेलं आहे. मी दिल्लीहून अशा औरंगजेबाच्या, चिरकुट औरंगजेबाच्या विरुद्ध बोलायला नाही आलो, मी ऐंशी ऐंशी लाखाच्या विरुद्ध बोलायला आलेलो आहे. पण आठवण करून देऊ इच्छितो का त्यालाही मी विसरलेलो नाही आणि त्याचाही हिशोब लवकरच होईल. करायचा ना नक्की? कधी करायचा? हा, कल करे सो आज करे सो अभी. आणि म्हणून राजकीय लोकांच्या काही मजबुरी असतात. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात हिंदू हिंदूंचं प्रतिशत किती आहे, पर्सेंटेज किती आहे? शर्मेची गोष्ट आहे, सगळ्यांची मान झुकल मी आता सांगितलेला ऐकला ऐकल्यानंतर. कधी काही संपूर्ण महाराष्ट्र शंभर टक्के हिंदू होता की नाही? आज महाराष्ट्राचा हिंदू पर्सेंटेज मध्ये नंबर एकविसावा आहे, एकविसावा. माहित होतं का? माहित होतं का? मी मोठ्या मोठ्या नेत्यांना विचारलं, म्हणलं तुम्हाला माहिती आहे का भारतामध्ये विभिन्न राज्यांमध्ये किती हिंदू आहेत? त्याच्यात आपल्या पुढं एकवीस वीस राज्य आपल्या पुढं आहे आणि आपला नंबर कितवा आहे? एकविसावा. म्हणजे हिंदू पर्सेंटेज मध्ये आपण एकविसावा नंबरला, आपल्यापेक्षा हिमाचल चांगला आहे, सत्त्याण्णव टक्के तिथं हिंदू आहे. तुम्हाला माहिती आहे? हा हे पर्सेंटेज सोडा, यांनी यांनी गोळा केलेली जमीन, यांचं पर्सेंटेज, क्राईम मध्ये यांचा हिस्सा किती आहे? महाराष्ट्रामध्ये जे अपराध होतात त्यामध्ये सगळ्यात जास्त हिस्सा बांगलादेशी रोहिंग्या घुसपैठियांचा असतो. आपल्याला हे माहीतच नाहीये. आणि म्हणून जर यांच्याकडून आपल्याला महाराष्ट्र जर मुक्त केला तर आजकाल सगळ्यांना व्यक्तिगत फायदा पण पाहिजे. ऐंशी लाख घुसपैठिये जर महाराष्ट्रातून काढले तर चाळीस लाख रोजगार निर्माण होतील. किती? कल्पना करा, एक करोड सदोतीस लाख एकर जमीन मुक्त झाल्यानंतर ती महाराष्ट्राच्या जनतेत वाटली तर किती किती एकर मिळेल प्रत्येकाला? आणि चाळीस लाख, मला एक जण म्हणला पत्रकार, अहो त्या चाळीस लाख ते ऐंशी लाख पळवले तर त्यातले काही भिकारी पण आहे. मी म्हणलं का भिकाऱ्याला सुद्धा त्या भिकाऱ्याला पळवल्यानंतर माझ्या हिंदू भिकाऱ्याला तो चौक खाली होईल. भिकारी सुद्धा कुठला पाहिजे? इथला पाहिजे ना, तिकडचा असला पाहिजे का? मुळात आपल्याला भीक लागायची स्थिती यामुळे आली कारण आपण दहा कोटी बांडगुळ आपल्या खांद्यावर बाळगतो. महाराष्ट्रातल्या माणसाला भीक मागण्याची वेळ यासाठी आली कारण तो ऐंशी लाख बांडगुळ आपल्या खांद्यावर बाळगतो. अरे भिकाऱ्याचा प्रश्नच नाही, ऐंशी लाख बांडगुळाला तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर काढा, एकही माणूस बेरोजगार महाराष्ट्रात राहणार नाही, भीक मागण्याची वेळ येणार नाही. येईल का नाही? आज ही स्थिती आहे. आणि म्हणून या सगळ्या मुद्द्यावर करायचं काय, कसं करायचं? कारण कायदा तर असा आहे, तुम्हाला माहिती आहे सध्या भारताचा कायदा कसा आहे. जर तुम्ही बांगलादेशी घुसपैठिया पकडला कुणी, एखाद्या आमच्या ताईंनी आता उठल्या उठल्या गेल्याने एक बांगलादेशात चोरांनी साबित करायचं का मी निरपराध आहे, पकडणाऱ्यांनी साबित करायचं का हा चोर आहे.
अहो, असे कायदे बनवून ठेवले, त्यामुळं ऐंशी कोटीची संख्या झाली तरीही तुम्ही त्यांना बाहेर काढू शकत नाही. आणि म्हणून मी आज दहा मागण्या सरकारच्या समोर ठेवतो. या दहा मागण्या महाराष्ट्राच्या चळवळीच्या मुख्य मागण्या आहेत. पत्रकार मित्रांसाठी पण हीच न्यूज आहे. पहिली मागणी, बांगलादेशमधील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारांना तात्काळ थांबवा. प्रत्येक मागणीला मागणी मांडला नाही भेटली, कुठल्या देशात यावं लागलं? हिंदुस्थानात यावं लागलं. मुस्लिम पंतप्रधानाला सुद्धा इथं यावं लागलं, कारण तिला माहितीये तिचा स्वतःचा देश असून तर इस्लामचा देश. आणि म्हणून अशा लोकांवर कारवाई व्हावी त्यासाठी वर्तमान बांगलादेश सरकारने गुन्हे दाखवून कारवाई गुन्हे दाखल करून कारवाई सुरू करावी. तुम्ही म्हणाल कसं शक्य हो? तर याच बांगलादेशमध्ये एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तान विरुद्धची लढाई सुरू झाली. मुक्ती सेना त्या ठिकाणी भारतातून गेली आणि या सगळ्यांनी जे आंदोलन सुद्धा झाली, म्हणजे पुन्हा होऊ शकतं का नाही? म्हणून दुसरी मागणी ही आहे. तिसरी, भारतात मला दिल्लीमधले बुद्धिजीवी काही पत्रकार असं म्हणले की अहो तुम्ही कसं असं म्हणता, कायदा कागद पाहिला पाहिजे. आता माझ्या काही आया बहिणी इथं आहे, परंतु माफ करा मला हा शब्द प्रयोग करावा लागेल, तुम्ही सगळ्या रणरागिणी आहेत म्हणून हा शब्द प्रयोग करतो. सीमेवरून घुसपैठ करणाऱ्या लोकांचे कागद चेक करू नका, फक्त चड्डी उतरून पहा की कोण आहे. खतना झालेला नाही त्याला येऊ द्या. सोपं आहे का नाही? कागद पाहिजे का? एवढा सोपा उपाय, पण सरकार म्हणता हो कसं येऊ देणार? म्हणून तिसरी मागणी, त्यांना येऊ द्या. त्यासाठी भारतामध्ये सी ए ए कायद्याची समयसीमा जी दोन हजार चौदाची आहे तिची समयसीमा काढून टाका आणि यापुढे कधीही जगातला कुठला हिंदू कुठं प्रताडित होईल तर त्याला भारतात आश्रय द्या. आणि मित्रांनो, ही जी चौथी मागणी मी करतोय, चौक, काय नाव याचं? महावीर चौक, नगरपालिकेच्या समोर आणि भगवान महावीर चौकात करतो, ती अशी का
भारत हिंदू राष्ट्र बनेगा, भारत हिंदू राष्ट्र बनेगा.
मित्रांनो
भारत माता की.
मित्रांनो बांगलादेशचं विभाजन करून हिंदू देश कसा होऊ शकतो? अशी हवेत नाही बोलत, पत्रकार आहे, एक चॅनल चालवतो, एकविसावं वर्ष आहे राष्ट्रीय चॅनल चालवतो आणि रोज गद्दारांना ठोकतो.
सुद्धा ऐकल, कारण मी तर्काने सांगतो. पहिला, भारताचं विभाजन करून पाकिस्तान बनवला. काय नियमाच्या आधारे बनवला? काय नियमाच्या आधारे बनवला? का मुसलमानांना वेगळा देश दिला का नाही? दिला ना. आपण आपण जर वेगळा देश दिला तर वेगळा देश दिल्यानंतर वेगळा बांगलादेश दिला. मग आता बाकी भारतातल्या त्यावेळच्या मुसलमानांना भारतात हिंदूंबरोबर राहायचं नाही म्हणून जर पाकिस्तान दिला जाऊ शकतो तर बांगलादेशमधल्या हिंदूंना बांगलादेशातल्या मुसलमानांबरोबर राहायचं नाही म्हणून बांगलादेशमध्ये हिंदू देश दिला जाऊ शकतो. आता दुसरा तर दुसरा असा आहे का सध्या खूप सगळ्या चौका चौकात वेगवेगळ्या कार्यक्रमात इस्रायलच्या विरुद्ध पॅलेस्टीनचे झेंडे लावतायत ना लोक, लावताय का नाही? माहित पण नाही हा झेंडा कोणाचा आहे, पण पॅलेस्टीनचा झेंडा लावताय. पॅलेस्टीनची मागणी काय? मागणी अशी आहे का या इस्रायलमध्ये जे ज्यूइश आहे आणि त्यांच्या शिवायचे जे मुसलमान आहे त्यांच्यासाठी वेगळा पॅलेस्टीन नावाचा देश बनवून द्या. याला म्हणतात टू नेशन थेरी. जिनाची पण काय होती? Two nation theory. मी थोडा अवघड विषय सांगतो, पण मराठी माणूस तेवढा सक्षम आहे समजण्यासारखा, कारण त्यांनीच असं केलेलं आहे. मित्रांनो, टू नेशन थेरीच्या आधारे जर जगभरातले सगळे मुसलमान देश इस्रायलचा तुकडा करून वेगळा पॅलेस्टीन मागू शकत असतील तर बांगलादेशचा तुकडा करून दीड करोड हिंदू वेगळा हिंदू देश का मागू शकत नाही? दुसरा तर अहो तिथे तर काही लाख आहे, तुम्ही काही लाखासाठी मागताय, इथं तर आम्ही दीड कोटीसाठी मागतोय. चौथा तर अनेक आहे का? आणि म्हणून जे कोणी म्हणत असतील की लडके लिया पाकिस्तान और हंस के लिए हिंदुस्तान, हा नवा हिंदुस्तान आहे, सडकेवर उतरतो, हिंदू आक्रोश करतो, हा पुन्हा एक इंच जमीन सुद्धा देणार नाही. हा इशारा आपण दिला पाहिजे. म्हणून हा पाचवा तर्कही त्याच्यामध्ये बसत नाही. असे मी एकूण पंचवीस तर्क दिलेले आहे. पण आज मीडियासाठी, तुमच्यासाठी अनेक ऐतिहासिक घोषणा करण्यासाठी बांगलादेशच्या त्या हिंदू देशाच्या इतिहासात लिहिलं जाईल की अरे आम्ही सुद्धा हिंदू देश मागितला नव्हता, पण शिवाजी महाराजांच्या शिवसैनिकांनी महाराष्ट्रातल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यातल्या महावीर चौकामध्ये हिरवा कुठपर्यंत, अटक ते कटक, ओडिसातला समुद्र किनारा ते अफगाणिस्तानचं ते टोक इराणच्या जवळ, तो सगळा हिरवा उतरवून भगवा कुणी लावला?
आम्ही. कोणी लावला? आमच्या पूर्वजांनी लावला. त्यामुळे बांगलादेशमध्ये सुद्धा बांगलादेशच्या मुक्ती संग्रामासाठी ज्यांना बांगलादेशच्या भूमीचं काही माहित नाही आणि त्यावेळी तर डिजिटल मॅप वगैरे काही नव्हते, त्यावेळी ठरलं का आज बांगलादेशवर भारताच्या सेनेने आक्रमण करायचंय. ज्यांनी पाठवायचे फायटर प्लेन आणि त्यातून पॅराशूट.